लक्ष्मी निवास या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहिलं की भावना सगळ्या प्रॉपर्टीवर पाणी सोडून त्या आनंदीला घरी घेऊन आली म्हणून हरीश, सिंचना आणि संतोष हे सगळेजण भावनावर आणि लक्ष्मीवर प्रचंड चिडलेले असतात. परंतु श्रीनिवासने त्या सगळ्यांना समजावून सांगितलेलं आहे की लक्ष्मीचा आणि भावनाचा हा निर्णय अगदी योग्य आहे. पैशांपेक्षा नाती आणि माणसं खूप महत्त्वाची आहेत आणि त्या मुलीला आईची माया देणं हे आपलं कर्तव्य आहे आणि आजपासून आनंदी आपल्या या घराचा भागच असेल आणि या निर्णयामध्ये माझी तुम्हाला साथ आहे असं म्हणल्यावर लक्ष्मी भावना यांना खूप गहिवरून आलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. इकडे गाडेपाटलांच्या घरी सिद्धूसाठी वेगवेगळ्या आणि भारी भारी मुलींचे फोटोज त्याची आई पाहत असते. गाडेपाटील, आजी आणि सर्वच जण फोटो पाहत असतात आणि सिद्धूला सुद्धा ते फोटो दाखवण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु सिद्धू तोंड वाकडं करतो आणि एक सुद्धा फोटो तो पाहत नाही किंवा त्याच्यावर काहीच प्रतिक्रिया देत नाही. तेवढ्यात त्याला भावनाचा फोन आलेला असतो म्हणून सिद्धू धावत पळत घराच्या बाहेर निघून जातो आणि भावना त्याला म्हणते की तुमच्यामुळेच आज माझी आनंदी माझ्यासोबत आहे आणि अगदी खुश आहे. त्यावेळेस सिद्धू म्हणते की अहो मॅडम, मी काहीच केलं नाही, देवाने जे माझ्याकडून करून घेतलं तेच मी केलेलं आहे. त्यावेळेस भावना म्हणते की देवाने म्हणून तुमच्यासारख्या चांगल्या माणसांची निवड केलेली आहे आणि तुमच्यामुळेच आज मी आनंदीला सुखरूप माझ्या घरी आणू शकले आणि तिला मी आज पाहू शकत आहे. तर मी तुम्हाला खूप खूप thank you म्हणत आहे, तुमची मी खूप आभारी आहे. त्यावेळेस सिद्धू म्हणतो की तुम्हाला यापुढे काहीही अडचण लागली तर मला नक्कीच फोन करा. इकडे गाडेपाटलांच्या हातात भावनाचा फोटो आलेला असतो आणि ते सिद्धूला तो फोटो दाखवणार तेवढ्यात लाईट्स गेलेले असतात आणि म्हणून घरातले कोणीच तो फोटो पाहू शकत नाहीत. काय तिचा फोटो पाहून गाडेपाटील आता काय प्रतिक्रिया देणार आणि सिद्धूला भावनाचा फोटो पाहून काय वाटणार हे पाहणं खूप रंजक ठरेल.